प्रश्न क्रमांक दोन सतरा हजार एकशे सहा सन्मानित सदस्य Satish Chavan.
प्रश्न क्रमांक सतरा हजार एकशे सहा. सभापती महोदय, हा गंधेश्वर नावाचा प्रकल्प आहे. एक दोन पावसातच भरून वाहत होतो आणि सगळं पाणी खाली वाया जातं. त्यामुळं त्याच्या वरचे जे गावं आहेत ते पाण्या वाचून वंचित राहतात. त्याच्यामध्ये धामणगाव, बोडखा, लोणी, सावखेडा, झरी, इंदापूर रेल अशा दहा बारा गावाचा पिण्याच्या पाण्याचा आणि सिंचनाचा प्रश्न सुटेल. आपण उत्तरात म्हणलं की कोल्हापुरी धरणाचे आपलं बंधाऱ्याच्या साईट नाहीत तिथं, परंतु तिसऱ्या याच्यात आपण उत्तर असं दिलं की सविस्तर संरक्षण करून तांत्रिकदृष्ट्या योग्य असणाऱ्या ठिकाणी साठवण बंधारे, द्वारयुक्त बंधारे हे उत्तर आपण दिलं मंजुरीसाठी आपलं सादर करण्याचे नियोजित आहे. तर माझा प्रश्न एवढाच आणि विनंती पण आहे सर की आपण म्हणलंच आहे याच्यामध्ये हे नियोजित आहे, तर हे सर्वेक्षण या बंधाऱ्याचं तातडीने करणार का आणि तो निर्णय आजच्या आज घोषित करणार का, एवढीच विनंती आहे.
जाईल. आणि याच्यामध्ये आतापर्यंत जे काही सर्वेक्षण आपण केलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला बोखाडा, बरोबर आहे, बोखाडाच ना, बोडखा बोडखा तर आतापर्यंत जे सर्वेक्षण केलं तिथे बोडखा या ठिकाणी तीन करता येतील असं आपल्या सर्वेक्षणात आढळून येत आहे, तर ते आपण हाती घेऊ आणि या व्यतिरिक्त बाकी ठिकाणचे सर्वेक्षण केलं जाईल.